हाय नमस्कार भावांना आणि बहिणींना आपल्या. हा का भावा बहिणींनो, ह्याला किती बी काय केलं, साखरात घोळला आणि तुपात घोळला तरी ह्याची चाल हाय तीच हाय. आता दवाखान्यात घेऊन गेली, दवाखान्यात आणली आणि कुशल मोबाईल आणि हिनं आपटाय लागलाय, काढ तू चिडीवन, तूच कर असं तूच तसं. मग काढेन की माझ्या पोटासाठी मी. हा माझ्या पोटाला लागतंय म्हणल्यावर काढेन की. ज्याला मस्ती येते, ज्याला ब- माज येतोय ते ती नाहीत काढायची. असं असतं का कुठं? इतकं प्रयत्न केलं, इतकं ही करते, इतकं अं, अं, कुठं कुठं पळते त्याला घेऊन घेऊन ही, तरी असं मस्ती आल्यावाने करायचं म्हणल्यावर भावा बहिणीनं काय करावं लागल सांगा बरं. ए मारू मारू, चपल्या आण ग माझ्या चपल्या. जाते कुठं तरी लांब. हो. अगं खो चपल्या खो माझ्या गोळ्या खायचे बी राहिले.
काय झालं?
गोळे खायचे राहिले माझे, कुठं गोळ्या बी ठेवल्या मी. तर भावा बहिणीनं ह्या का असं आहे माझ्या माग, काय करायचं काय नाही मला सुचत नाही. आणि तुम्ही म्हणता सारखंच ही आजारी, सारखीच ही अशी ही अशी टेन्शन देतात मला, माझ्या डोक्याला त्रास करतात, मग मला बीपी वाढते, ही होतं. हा आता चांगल्यावाने दवाखान्यात नेला म्या, दवाखान्यात आणला, हे केलं आणि लागला घरात आदळाय ना आपटाय. असलं असतं का हो कुठं? हा त्याला दम धीर कुठल्या बी गोष्टीला असतो की. सगळं माझं वाटोळ केलं की वज वाटोळ माझं केलं आणि माझ्या जिंदगीचं पण केलं वज वाटोळ त्याने. हा मग अजून त्याचंच ऐकून घेऊ मी. सारखं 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 माग माझ्या टेन्शन हाय टेन्शन. काय करावं, कुठलं करावं ही. आता त्याला चांगल्यावाने खोकला येतोय, हे करतोय म्हणून कुठं कुठं घेऊन पळते, कुठं कुठं जाते, काय काय करते. हा मग अजून काय करायला पाहिजे मी? तर ह्याच हे वय, ह्याच ऐकून घ्यायचं मी आणि ह्याच बघायचं वय. हा माझ्या डोक्याला नुसता वैताग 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 हाया.
मी आता बोलावते पोरींला कुणाला तरी आणि माझे मी निघून जाते इथनं. मला काय जरूर इथं राहण्याची नाही आणि काय उपयोग बी नाही माझा राहून. किती बी कुणा संग किती बी चांगलं वागलं आणि किती बी हे केलं तरी काय उपयोग नाही त्याचा.
आय मला पण यायचंय. I I I
किती आपण चांगलं वागा, किती आपण चांगलं सांगा, किती बी आपण समजावा, काय सुद्धा उपयोग नाही त्याचा.
I I I I
ही जाती जात जाणारे आहे ते आहेच. या जातीला किती सुधरावायचा प्रयत्न केलं आणि किती बी काय केलं तरी जात काय ऐकत नाही.
अगाय अगाय आय अगं मी पण येते तुझ्या बरोबर.
अहो भावा बहिणीनं, कुठल्या बी गोष्टीला दम असतो, धीर असतो, मिलेट असतं, प्रमाण असतं. आ का लगेच उतावळा की बावळच व्हायचं वय? कुठली बी गोष्ट बोलल्या बोलायलाच असते वय. आपलं नवीन साल निघालंय, मी म्हणते नको कोणाच्या वाट जायला, नको कोणाच्या नादाला लागायला. वर्षभर तसेच की साडेसाती माग लागल की वर्षभर तसाच नाट लागल. तर बाया मुदामच करते तर मुदामच माझ्या माग लागते ती. हा मी किती तोंड दडावते की नको भांडण करायला, नको काय करायला, तर मुद्दाम येऊन माझ्या बरोबर भांडणं काढायचे, माझ्या नादाला लागायचं. मी तर कोणाच्या लागतच नाही. आता भावा बहिणीनं काय सोपं काम नाही. ही मोबाईल ही असलं गरीबाला भेटत नाही तो आपटायचं, आदळायचं, ते फोडायचं, तोडायचं, ते मस्ती आल्यावाने माझ आल्यावाने काम झालं ती. हा गरिबाने कसं राहावं, कसं वागावं, कसं खावावं, कसं पिवावं, तसलं काय नाही.
I I phone चालू आहे.
कोणाचा
पप्पा
कुठं आहे फोन चालू?
हाय
ते बी कुठं जाऊन बसतो काय माहिती. त्याला बी किती सांगितलं तरी बी ऐका, किती बी सांगितलं तरी अहो ऐकानातच. त्यांच्या अंगात लयच गुद आल्यावाने झालंय. मग मस्तीच करते आता मस्ती. अहो शेण्या माणसाचं ऐकावं जरा, ही करावं. नवीन साल हाय, आपलं घर धरून राहावं, घरी बसावं, ही करावं. अगं बाया नुसता तमाशात तमाशाचं भांडणाला जोरा. सकाळ धरणं भांडण ऐकून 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 बधीर डोकं झालं. आणि आमच्या घरातच आता मस्ती चालली. हा मलाच असं करा आणि मला तसं करा.
I I बंद.
आपल्याला काय घेणं देणं आहे का? आपलं आपलं नीट राहायचं, नीट वागायचं, गरिबावाने राहायचं, ही सांगते मी. गरिबावाने राहावा, नीट ही करा, कुणाचं आद्यात नको मध्यात नको. आपल्या असली भाकरी तर खायचं, नाही तर गप बसायचं. हा कशाला काय करायचं या?
मला तर नको वाटायला लागलं इथं राहायला. मी राहणार बी नाही भावा बहिणींनो, माझे मी जाणार. आता कोणाला तरी फोन लावणार की मला न्याया म्हणून. काय जरवर नाही इथं राहायची आपली. कोणासाठी राहायचंय, कोणासाठी काय करायचंय? ज्यांच्यासाठी राहतोय आपण, ज्यांना असं करा तसं करा, त्यांनाच मस्ती येत्या तर तिकडंच येऊ द्यायचे. काय घेणं देणं नाही आपल्याला कोणाचं.
व्यवस्थित बसून जा.
काय को कोण कोणाच्या मागं येत नाही. वड केस भूतावाने झालेत आधीच माझे केस.
भूत कसं असतं?
के केस बघा ना का काय बघा ना, काही येळ आंघोळ पांघोळ बघा ना का काय वाय ना. ह्यांच्या येडात ह्यांच्या येडात राहायची काय हाय गरज माझी? हा, तर असं आहे भावा बहिणींनो. आता मी तर तुम्हाला म्हणणार होते नवीन सालाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भावा बहिणीनं ह्या भांडणात काय मला जमलंच नाही आणि पहिल्यांदा मी म्हणलीच नाही. तर आपल्या नवीन सालाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला तर काय म्हणावी येत नाही भावा बहिणीनं, पण म्हणते आपली. अहो लय डोक्यावर परिणाम आहे माझ्या आणि नको वाटायला लागलंय मला. आणि काय काय भाऊ बहीण म्हणतात की ही ही हाय स्वार्थी आहे ना असं आहे. कशाचं स्वार्थपणा करून कशाचं ही करू? हा, काय नाही स्वार्थपणा मी करत आणि काय नाही. माझे मला असं वाटतंय की माझ्या पोटाला कवा तुकडा मिळेल कवा ही. कशाचा स्वार्थीपणा करू मी आणि कोणाला देऊ स्वार्थीपणा करून? माझ्यात मला जीवाचं व्हायना जायना, वैतागला जीव आपला. आपल्याला इथनं इथवर चालवाना तरी आपण लोकांसाठी झटतोय ही करतोय तरी काय उपयोग नाही त्याचा. सारखं डोक्यावर परिणाम हाय परिणाम.
बघते की काय तू लोकांना बघते या.
आणि नुसतं उलटा हाय उलटा कायदा भावा बहिणीनं, उलटा न्याय हाय उलटा,
बाबा.
लय उलटा न्याय हाय वाईट. तरी मी वाटणे सांगितलं होतं की बाबा नीटनेटकं बरं कार, आमच्या बरं भांडणं तडणं करतील तर तेव्हा का तीच चालू झालं घरी आल्यावर. नको नको वाटायला लागलं राहायला आपल्याला.